गणेशोत्सवात अहिल्यानगर पोलिसांना भेट! नवीन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू, गुन्हेगारांची सुटका होणार कठीण. अहिल्यानगर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था आणखी सक्षम करण्यासाठी आज गणेश चतुर्थीच्या दिवशी एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राज्यभर दोनशे एकोणसाठ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स कार्यान्वित करण्यात आल्या असून त्यापैकी पहिली व्हॅन आज अहिल्यानगर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला प्राप्त झाली आहे. ही व्हॅन चोवीस तास सेवेत कार्यरत राहणार असून तिच्यासोबत आठ जणांची विशेष तांत्रिक टीम नियुक्त केली गेली आहे. यात सहाय्यक रासायनिक विश्लेषक, वैज्ञानिक सहाय्यक, चालक आणि सहाय्यकांचा समावेश आहे. या अत्याधुनिक व्हॅनमध्ये blood detection kit, narcotics detection kit, gunshot detection kit तसेच घटनास्थळाचे फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी टॅबची सोय करण्यात आली आहे. यामुळे गुन्ह्यातील तांत्रिक, रासायनिक, जैविक आणि भौतिक पुरावे घटनास्थळीच सील करून सुरक्षित ठेवले जातील. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमुळे न्यायालयात गुन्हेगारांविरोधात भक्कम पुरावे सादर करता येणार असून सराईत गुन्हेगारांना कायद्याच्या कचाट्यातून सुटता येणार नाही. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले की ही सुविधा उपलब्ध झाल्यामुळे गुन्हे तपास प्रक्रियेत एक नवा अध्याय सुरू झाला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.